शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये आरक्षित प्रवर्गाला खुल्या गटातसुद्धा मुभा मिळणार, शिक्षण विभागाने केले स्पष्ट. पवित्र संकेतस्थळामार्फत सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत आरक्षित गटातील उमेदवारांना आता खुल्या आणि आरक्षित अशा दोन्ही प्रवर्गातील जागा उपलब्ध होणार आहेत. तसेच उमेदवाराची एकापेक्षा जास्त पदासाठी निवड झाल्यास त्याच्या गुणवत्तेनुसार नियुक्ती दिली जाणार आहे. कोणाचाही अधिकार डावलला जाणार नाही आणि पदेही रिक्त राहणार नाहीत, असे शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. कोणत्याही आरक्षित प्रवर्गातील उमेदवार खुल्या गटातील निकषांची पूर्तता करीत असल्यास खुल्या जागेसाठी नाहीतर ठरल्याप्रमाणे आरक्षित जागेसाठी पात्र ठरेल. 2019मध्येही अशाच प्रकारे कारवाई केल्याचे शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. शिक्षण विभागाने घेतलेल्या या निर्णयामुळे आरक्षित गटातील उमेदवारांना मोठा दिलासा मिळालेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.